मित्रांनो, सगळ्यांना ओढ लागलेली आहे बैलगाडी शर्यतीची पंढरी पेडगाव मैदानाची. आणि मित्रांनो, नोंद पूर्ण झालेली आहे. सर्व बैलगाडी मालकांसाठी हा कमिटीतर्फे किंवा पेडगावच्या मैदानातर्फे सांगणं आहे की संपूर्ण नोंद पूर्ण झालेली आहे. आदतची 1100 नोंद पूर्ण झालेली आहे आणि ओपनची 1001 नोंद पूर्ण झालेली आहे. प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे यांच्याशी आत्ता फोन झाला आहे, त्यानंतर ना हा मी व्हिडिओ बनवत आहे. त्याचबरोबर अनेक जण ऑनलाईन पैसे पाठवत आहेत आणि नाहक त्रास होतो आहे, म्हणजे फोनसुद्धा येतात आणि मलासुद्धा फोन येतात किंवा मोरेंना येत असतील किंवा त्यांना दिलेल्या नंबर. संपूर्ण नोंद पूर्ण झालेली आहे. इथं नोंद आता इथून पुढं कसलीही घेतली जाणार नाही, याची सर्व बैलगाडी मालकांनी दखल घ्यावी आणि सहकार्य करावं. 8 दिवस होतं तोपर्यंत कोणी नोंद केली नाही, आता नोंद करू लागलेले आहेत. नोंद संपूर्ण पूर्ण झालेली आहे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि मोरेंचं असं सांगणं आहे की फुकट पैसे टाकू नका ऑनलाईन किंवा नोंदीसाठी फोन करू नका. धन्यवाद.